गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव पंचायत समितीची वार्षिक सभा लोकशाहीचा उत्सव ठरायला हवी होती, पण ती लोकशाहीचा अपमान करणारा काळा दिवस ठरली आहे. सभेचे अध्यक्ष आणि मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्राचे Amdar Rajkumar Badole यांनी सभागृहात उपस्थित असलेल्या नागरिकांचा, सरपंचांचा, महिलांचा आणि पत्रकारांचा सरळ सरळ अपमान करत प्रश्नांना उत्तरे देण्याऐवजी गप्प बसा अशी आज्ञा करून जनतेच्या संयमाचा अंत केलाय. प्रसन्न लॉन अर्जुनी मोरगाव येथे झालेल्या या सभेत तालुक्यातील शेकडो नागरिक, सरपंच आणि प्रतिष्ठित नागरिकांनी शासनाच्या योजनातील भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांची बेफिक्री आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा व्हावी, तोडगा निघावा अशी अपेक्षा ठेवून हजेरी लावली होती. पण प्रत्यक्षात प्रश्न विचारला की आमदार राजकुमार बडोले यांचा चेहरा चिडून गेला आणि जणू कुणाला बोलण्याचा अधिकारच नाही अशा थाटात गप्प बसा म्हणत विषय दडपण्यात आलाय. सर्वात मोठा आक्रोश पाणी प्रश्नावर झाला. वडेगाव रेल्वे येथील महिलांनी जलजीवन मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च होऊनही गावात अजून एक थेंब पाणी न मिळाल्याचा संताप सभेत व्यक्त केला. महिलांनी घागर मोर्चा घेऊन सभेत प्रवेश केला. लाखो रुपये कुठे गेले, जबाबदार कोण असा थेट सवाल केला. पण आमदार राजकुमार बडोले यांना या महिलांच्या तळमळीचा, त्रासाचा आणि संघर्षाचा काहीच परिणाम झाला नाही. उलट विषय झाकून सभा संपवण्याचा प्रयत्न झाला. याहून गंभीर म्हणजे महिलांनी आणि नागरिकांनी भ्रष्टाचाराचे आरोप केल्यावर उपस्थित पत्रकारांनी ते चित्रित करण्यास सुरुवात केली, तर आमदारांनी थेट व्हिडिओ काढण्यास मनाई केली. पत्रकारांना बसण्याचाही अधिकार नाकारलाय. सत्याच्या भीतीने पारदर्शकतेला कुलूप लावणार हा प्रकार जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा आहे का? सभेत नागरिकांना बोलण्याची संधीच मिळाली नाही. उमेद अभियानातील गैरव्यवहार, अधिकाऱ्यांची मनमानी, पाणी पुरवठा योजना अपयश, शेतकऱ्यांचे प्रश्न हे सर्व विषय दुर्लक्षित ठेवून सभा संपवण्यात आली. जनतेच्या पैशातून पगार घेणारा आमदार जनतेच्या प्रश्नांकडेच दुर्लक्ष करतो, मग अशा आमदाराचा जनतेला काय उपयोग? सभा संपल्यानंतर नागरिकांचा राग उसळला. हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची खाली करो या घोषणांनी सभागृह हादरून टाकलं. महिलांनी, सरपंचांनी आणि नागरिकांनी एकमुखानं सांगितले, हा आमदार आम्हाला नको. आमच्या प्रश्नांना न ऐकणाऱ्या, सत्यापासून पळणाऱ्या नेत्याला आमच्या तालुक्यात जागा नाही. आजच्या या सभेने एक गोष्ट स्पष्ट झाली, लोकशाही सत्ता जनतेची असते, नेत्याची नाही. आणि जो नेता जनतेचा आवाज दाबतो त्याची मस्ती जनता रस्त्यावर उतरून मोडते. Garja Maharashtra 24 News करिता गोंदियावरून आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके.
आणि ज्या काही या महिला आहेत त्या महिलांना आम्ही काम देऊ असे तुम्ही खोटे आश्वासन दिले आणि ह्या खोट्या आश्वासनांना माझ्यासारख्या एक सामान्य प्रभाग संघ व्यवस्थापक या महिलेला तुम्ही बळी पाडले आणि हा मोठं षडयंत्र आहे सर, याचा मी तुम्हाला देऊ शकते. आणि एक म्हणजे तुम्ही त्या कॅडरला भडकाऊ वक्तव्य केलं, तर लेखापालांना सांगितलं की तुम्ही लोक म्हणजे तुम्ही 6,000 तुम्हाला आम्ही मानधन देऊ, ह्या महिलेमुळे, कोणामुळे, तर अर्चना रामटेकेमुळे तुम्हाला कामावर घेता येत नाहीये, तुमचं मानधन वाढवत नाहीये, तर या महिलेला तुम्ही बाजूला करा. याच्यासाठी तुम्ही खोट्या तक्रारी बनवा आणि या खोट्या तक्रारी बनवून या महिलेला तुम्ही कार्यमुक्त करण्यामध्ये आम्हाला सहकार्य करा. हे एक खूप मोठी एक षडयंत्र, एक शृंखला राबवण्यात आली. या.